विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराचा आणि बैठक घेण्याचं काम सध्या कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे करताना दिसून येत आहेत. लोकसभेची निवडणूक जरी असली तरी आमदार महेंद्र थोरवे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं बैठक आणि त्याचं नियोजन आत्तापासूनच त्यांनी सुरू केलंय. प्रत्येक विभागानुसार बैठक घेण्याचं काम त्यांनी सुरू केलंय. त्यामुळं प्रत्येक विभागानुसार बारणे यांना आघाडी मिळाली पाहिजे याचं नियोजन आत्तापासून महेंद्र थोरवे करताना दिसून येत आहेत. तसंच ग्रामीण भागात सुद्धा त्यांनी दौरे ठेवले आहेत. त्यामुळं जरी लोकसभा निवडणूक असली तरी ती विधानसभा निवडणुकीत दृष्टीनं आमदार महेंद्र थोरवे प्रचारात आघाडी घेताना या निमित्तानं पुन्हा एकदा दिसून येत आहेत. विधानसभा निवडणूक ही ऑक्टोबरमध्ये येणार असून त्यामुळं तसंच जून नंतर पावसाळा सुरू होत असल्यामुळं कालावधी सुद्धा कमी मिळणार आहे. त्यामुळं महेंद्र थोरवे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं विधानसभेच्या निवडणूक दृष्टीनं प्लॅनिंग करून त्याची आखणी राजकीय करताना दिसून येत आहेत. त्यामुळे एक पाऊल पुढे महेंद्र थोरवेंनी आत्ताच टाकलंय. VikasNama, Karjat.